आपल्याकडे एक गाणं आहे बघा, लोणावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा कुठं कुठं जायचं हनीमूनला. आता या गाण्याचा आणि आजच्या स्टोरीचा तसा काही संबंध नाही, पण हनीमूनला जाण्यावरून वाद होतो आणि त्या वादातून एक विचित्र घटना समोर येते. ती घटना आज आपल्याला बघायची आहे. तारीख आहे 16 डिसेंबर 2024, वार होता सोमवार, ठिकाण आहे कल्याण शहर आणि या भागामध्ये वेळ आहे संध्याकाळची साधारण 7-8च्या सुमारासची. कल्याण परिसरातील लाल चौकी पोलीस स्टेशन आहे किंवा लाल चौकी भाग आहे, तर त्या भागामध्ये एका व्यक्तीवरती ॲसिडचा हल्ला झाल्याची माहिती कल्याण पोलिसांना समजली. आता पोलीस घटनास्थळी दाखल झाले. सुरुवातीला त्यांना असं वाटलं की कदाचित एखाद्या तरुणीवरती किंवा एखाद्या महिलेवरती ॲसिडचा हल्ला झालेला असावा आणि पाठीमागच्या काही दिवसापासून, काही महिन्यापासून, काही काळापासून अशा पद्धतीच्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे पोलीस घटनास्थळी पोहोचतात. घटनास्थळी पोहोचले त्यावेळी त्यांना समजलं की ज्यांच्यावरती ॲसिड हल्ला झाला आहे तो तरुणी किंवा त्या महिलेवरती नाही आहे, तर एक तरुण व्यक्तीवरती झालेला आहे. आता पोलीस घटनास्थळी आले होते, त्यांनी बघितलं तर स्थानिक व्यक्ती जी आहे तिच्यावर ॲसिड हल्ला झाला होता आणि तिला जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. आता ही माहिती पोलिसांना मिळते. त्यानंतर मग पोलीस त्या रुग्णालयामध्ये जातात. आता रुग्णालयामध्ये एक जखमी अवस्थेमधली व्यक्ती होती, त्या व्यक्तीवरती उपचार सुरू होते. आता ही जखमी व्यक्ती कोण आहे, हल्ला यांच्यावरती का करण्यात आला होता आणि हल्ला करणारी व्यक्ती ओळखीची होती का, आणि ॲसिड हल्ला जो असतो तो बहुतेक वैयक्तिक वादातून वगैरेच केला जातो असं काही पाठीमागच्या घटनांवरून लक्षात येतं. त्याच्यामुळे आता हे नक्की काय होतं, आता पोलिसांनी जखमी व्यक्तीची ओळख पटवली होती, त्यांचं नाव होतं इबाद फाळके आणि त्यानंतर त्यांच्याकडे अधिकचा तपास केला त्यावेळेस धक्कादायक माहिती समोर आली होती. तर त्यांनी ॲसिड हल्ला करणारी व्यक्ती जी आहे त्या व्यक्तीला ओळखलं होतं आणि ते नाव ऐकून सगळ्यांना धक्का बसला होता, कारण त्यांच्याच सासऱ्यानं त्यांच्यावरती ॲसिडने हल्ला केलेला होता. आता हे खरं आश्चर्यचकित करणारी गोष्ट होती, कारण एखादा सासरा आपल्या जावयावरती अशा पद्धतीने ॲसिडचा हल्ला का करेल किंवा त्याला मारण्याचा प्रयत्न का करेल असा प्रश्न तर होताच. आता इबाद फाळके जे आहे त्यांच्यावरती उपचार चाललेले होते आणि त्यांच्या घरच्यांनासुद्धा या सगळ्या गोष्टीची माहिती देण्यात आलेली होती. आणि सासऱ्यांचं आता माहिती काढली त्यावेळेस सासऱ्यांचं नाव समोर आलं होतं जकी खोटाल किंवा झाकी गुलाम मुर्तजा खोताल अशा पद्धतीनं त्यांचं वय साधारण 65 60-65च्या आसपासचं समोर येतं आहे. आता हे जे सासरे आहेत त्यांच्याबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी किंवा त्यांना ताब्यात घेण्यासाठी शोधपथक रवाना झालेलं होतं आणि हे जे सासरे आहेत ते त्यांच्या कुटुंबासह कल्याण परिसरामध्येच राहत होते आणि पोलीस त्यांच्या घरी पोहोचले तर ते घरी सापडले नाहीत. आता त्यांचा शोध चालू झालेला होता. आणि असं काय घडलं होतं की एका सासऱ्यानं आपल्या जावयावरती ॲसिडने हल्ला केलेला होता.
आता इबाद अतिक फाळके हे जे तरुण आहेत ते तरुण कल्याण पश्चिम परिसरामध्ये कुटुंबासमवेत राहत आहेत. त्यांच्या घरामध्ये त्यांची आई आहे, त्यांचे वडील आहेत आणि आता लग्नाच्या वयात आल्यानंतर घरच्यांनी त्यांचं लग्न कल्याणमध्ये राहणाऱ्या जकी खोटाल यांच्या मुलीबरोबर ती केलेलं आहे. म्हणजे त्यांचा निकाह त्या मुलीबरोबर झालेला आहे आणि काही काळापासून आता निकाह झाला आणि सगळं काही सुरळीत सुरू होतं आणि निकाहानंतर वलिमा विधी वगैरे झालेला नव्हता आणि त्याच्यामुळे मग त्या मुलीची बिदाई किंवा तिला माहेरी सासरी पाठवण्यात आलेलं नव्हतं आणि त्यामुळे ती पत्नी ही आईवडिलांच्या बरोबरती होती. आता काही काळ उलटला होता. नवीन दाम्पत्य जे आहेत त्यांना आता ते हनीमूनला वगैरे जाण्याची स्वप्न पडायला लागली होती. आता हे काही प्रक्रिया असते, ती प्रक्रिया यांनी पूर्ण केली आणि आता त्यांना म्हणजे हे पती पत्नी जे आहेत त्यांना हनीमूनला जायचं त्यांचं ठरलं होतं. पण हनीमूनला जायचं कुठं? आता पती जे आहेत त्यांना असं वाटत होतं की आपल्याला काश्मीरला हनीमूनला जायचं आहे आणि त्यांनी ते पत्नीला सांगितलं होतं. आता यावरून मग त्या पती आणि पत्नीमध्ये वाद झाला होता आणि हनीमूनला कुठं जायचं याच्यावरून पती पत्नीमधलं भांडण जे आहे ते अगदी वडिलांपर्यंत पोहोचलेलं होतं. आता वडील जे आहेत त्यांचं असं म्हणणं होतं किंवा सासरे जे आहेत त्या मुलाचे त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही काश्मीरला जाऊ नका, तुम्ही मक्का मदिनाला दर्शनाला जा. आता इकडं पती जो आहे म्हणजे जावई जो आहे तो म्हणत होता की आम्हाला हनीमूनला जायचं आहे, त्यामुळे आम्ही काश्मीरला जातो आणि काश्मीरला जाण्याची त्यांनी तयारी पण केलेली होती. मात्र अचानकपणे सासऱ्यानं प्लॅन कॅन्सल केला होता आणि त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही इकडं जा. आता या गोष्टीवरून मग सासरा आणि जावई यांच्यामध्ये पाठीमागच्या काही काळापासून वाद चाललेला होता. याच्यामध्ये तो पती चिडलेला होता, तो सासरा चिडलेला होता, एकमेकांवरती यांची चिडाचिडी झालेली होती, यांचा वाद वाढलेला होता. म्हणजे नवरा बायकोंचा वाद होता, तो वाद सासऱ्यापर्यंत पोहोचला आणि सासरा आणि जावयांचा वाद सुरू झाला होता. आणि त्यानंतर एक दिवशी म्हणजे साधारण संध्याकाळची वेळ होती आणि जावई जे आहेत ते रात्रीच्या सुमारास दुचाकीवरून चाललेले होते. कल्याणमधील आग्रा रोड परिसरामध्ये रस्त्याच्या बाजूला काही कारणासाठी ते काही वेळासाठी थांबले होते आणि त्यावेळेस त्यांचे सासरे जे आहेत ते अचानक पाठीमागून रिक्षामध्ये आले आणि जावयाबद्दल त्यांच्या मनात अगोदरच राग होता आणि त्यामुळे त्यांनी आधीच सोबत आणलेली ॲसिडची बॉटल होती, तर ती बॉटल ही जावयाच्या अंगावरती त्यांनी टाकली किंवा त्या ॲसिड जे आहे ते फेकलं आणि जावयाला शिवीगाळ वगैरे केली, जावयाला धमकी वगैरे दिली किंवा काही त्यांच्या त्या ठिकाणी पण वाद झाला आणि त्यानंतर ते जे सासरे आहेत ते तिथून पसार झालेले होते. आता यानंतर जावई जो आहे त्यांचं तोंड किंवा त्यांच्या शरीरावरती हे ॲसिड पडलं होतं, त्यामुळे ते प्रचंड जखमी झालेले होते आणि नंतर त्यांना जवळची जी लोकं होती, त्या आजूबाजूची लोकं होते, त्यांनी जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल केलं होतं आणि पोलिसांना माहिती कळवलेली होती. आणि सध्या जावयांवरती कल्याण पश्चिममधील ॲपेक्स रुग्णालय जे आहे त्या ठिकाणी उपचार चालू आहे आणि आता कदाचित हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईपर्यंत ते उपचार पण पूर्ण झालेले असतील. तर अशा पद्धतीचा आता या प्रकरणी बाजारपेठ पोलीस जे आहे त्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे. आता जावयावरती ॲसिड अटॅक करणारा सासरा जो आहे तो काही काळापासून फरार होता. कदाचित तो त्याचा शोध चाललेला आहे, कदाचित तो सापडलासुद्धा असण्याची शक्यता आहे. आणि अनेक ठिकाणी आता ती पथकं रवाना झालेली होती. पण आता ह्या सासऱ्यानं हे एवढं ॲसिड आणलं कुठून याचाही शोध चाललेला आहे. आता त्याला कोणी दिलं याची पण माहिती समोर आता येईलच काही काळानंतर. पण बऱ्याच वेळा आपण बघतो की एखादा वाद असतो, त्या वादाला कारण काय लागत नाही. मग असे वाद जर मिटवायचे असतील तर काय केलं पाहिजे? तर सगळ्यात पहिली गोष्ट, मुलीच्या आईवडिलांनी किंवा मुलाच्या पण आईवडिलांनी आपल्या मुलांच्या संसारामध्ये लुडबुड लुडबुड करणं बंद केलं पाहिजे आणि विशेष करून काड्या करणं बंद केलं पाहिजे. म्हणजे जर प्रॉब्लेम मुलाचे असतील किंवा प्रॉब्लेम मुलीचा असेल, जे काय असेल त्यांचं ते पती पत्नींचा प्रॉब्लेम असेल तर ते एकमेकांच्या बरोबर ते सॉल्व करू शकतात. त्याच्यामध्ये लुडबुड करणं, काड्या करणं ह्या गोष्टी जर बंद केल्या तर मला वाटतं अशा गोष्टी टाळता येऊ शकतात. दुसरी गोष्ट की मुलांना जर कोणता निर्णय घ्यायचा असेल तर तो निर्णय त्यांनी आपापसामध्ये घ्यावा, त्यांनी स्वतः निर्णय घ्यावा. कारण ज्यावेळेस आता ज्यांच्या वेळेस त्यांचे लग्न होतात, ज्यावेळेस ते स्वतंत्र होतात त्यावेळेस मात्र त्यांनी त्यांचे निर्णय घेतले पाहिजेत. पण हे जर आईवडिलांनी नाही आम्ही सांगेल तसंच केलं पाहिजे तर हे चुकीचं आहे असं आपण त्यांनी समजून घेतलं पाहिजे की ही गोष्ट चुकीची आहे आणि अशी गोष्ट नाही केली पाहिजे. आणि पुन्हा एकदा सांगतो की आपापसातले वाद आहे ते आपापसामध्ये मिटवले पाहिजेत आणि ते वाद जर चव्हाट्यावरती आले तर त्याचा तमाशा होतो आणि लोकं फक्त तमाशा बघण्यासाठीच असतात हेही लक्षात घेतलं पाहिजे. बरं, आता ही जी घटना घडली तर त्या घटनेला तुम्ही जर त्या परिसरातील असाल, तुम्हाला जर या घटनेबद्दलची माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि याबद्दलची अधिक वेगळी नवीन माहिती असेल किंवा काय अपडेट असतील ते पण आपण नंतर बघूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.